पिंपरी चिंचवड शहरातील अतिशय प्रतिष्ठित समजला जाणारा रिवा फाउंडेशनचा उद्योजक पुरस्कार लाईफलाईन हॉस्पिटलच्या अश्विनी पटेल आणि शिवम असोसिएट यांना जाहीर झाला होता. प्राध्यापक रामकृष्ण मोरे सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या दिमाखदार सोहळ्यात फाउंडेशनचा उद्योजक पुरस्कार आणि फॅशन शो सोहळा पार पडला. समारंभामध्ये हेल्थ सेक्टरमध्ये अतिशय नावाजलेल्या लाईफलाईन हॉस्पिटल रावेतच्या संचालिका डॉक्टर अश्विनी पटेल यांना रिवा उत्कृष्ट उद्योजिका पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. गुंतवणूक क्षेत्रातील अतिशय अग्रेसर असलेली शिवम असोसिएट पुणेला उत्कृष्ट उद्योजक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. महिलांमधील सप्तगुणांना चालना देण्यासाठी तसेच सामाजिक भान जपून उद्योग करणाऱ्या उद्योजकांसाठी रिवा फाउंडेशन मागील काही वर्षापासून पिंपरी चिंचवड शहरात उल्लेखनीय काम करतं. रिवा फाउंडेशनकडून मिळालेल्या पुरस्कारामुळे आमच्या कामावर कौतुकाची थाप पडली, असं मत सन्मानित झालेल्या पुरस्कारार्थींनी व्यक्त केलं.
आज पिंपरी चिंचवडमध्ये, चिंचवड गावामध्ये विशेष नावाजलेलं फाउंडेशन रिवा फाउंडेशन यामध्ये मी एक संचालिका म्हणून पण काम करते आणि त्यातून आज जो उद्योजकांसाठी म्हणजे महिलांनी बाहेर येऊन काहीतरी स्वतःचा व्यवसाय निर्माण करावा आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवावा यासाठी हे फाउंडेशन काम करत आहे. आमच्या फाउंडेशनमध्ये अशा हजारो महिला आता आमच्यामध्ये सहभागी झाल्या आहेत. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये या हजारोंची संख्या लाखोंवर जाणार आहे आणि यासाठीच रिवा फाउंडेशन काम करत आहे. याच्या ज्या अध्यक्ष आहेत वर्षाताई सोनार ह्यांनी ज्या घर घरात बसलेल्या महिला आहेत अशा प्रत्येकीला व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं काम चालू केलं आहे आणि एकंदरीत अशा ह एक हजार महिलांच्या गटाच्या त्या अध्यक्ष झालेल्या आहेत आणि अशा हजारोंची संख्या ही लाखोपर्यंत जाईल आणि नक्कीच महिला सशक्तीकरण हे एवढं प्रबळ होईल की आज पुरुषांच्या प्रमाणे महिलाही एक उत्कृष्ट उद्योजिका म्हणून ओळखल्या जातील. हीच प्रेरणा मिळेल. सामाजिक बांधिलकी यामुळे जी उद्योजकांना मदत होते ही अनिवार्य आहे, म्हणजे याचा शब्दातही उल्लेख करता येत नाहीये, कारण यामुळे होणारी ओळख ही माणसाला नेहमीच आपल्या व्यवसायासाठी खूप आणि खूप प्रेरणादायक. फाउंडेशनद्वारे आमच्या महिलांची हजारोंची संख्या ही लाखोपर्यंत जाणार आहे आणि यातच आम्ही सर्व महिलांनी सशक्तीकरण आहे याच्यासाठी खूप म्हणजे खूप सपोर्ट फाउंडेशनमधून भेटत आहे.
जय हिंद, जय शिवम असोसिएट. आज रिवा फाउंडेशनने जो प्रोग्राम घेतलेला आहे, ॲक्च्युली तो आमचा दुसऱ्या वर्षाचा का- कार्यक्रम आहे हा आणि आम्ही शिवम असोसिएट म्हणून इथे आलेलो, त्यासाठी आम्हाला खूप अभिमान आहे. आणि आमचं हे कार्य आहे ना, हे पूर्ण अ, इंडियामध्ये आम्हाला प- पसरवायचं आहे. आज आमच्याकडे जवळपास अठरा हजार माणसं आहेत. आम्हाला पूर्ण प्रत्येक घरामध्ये एक अ, शिवम असोसिएट आम्हाला हे करायचं आहे. उद्योग आपल्याला करायलाच पाहिजे, कुठल्या ना कुठल्या उद्योगाने आपण पुढे जायला पाहिजे आणि हे आजच्या युवकांसाठी हा एक चांगला मार्ग, म्हणजे जे प्रोत्साहन करतो आपण की त्यांनी सुद्धा पुढे पुढे येऊन आपलं हे करायला पाहिजे. की सर्वांनी विश्वास दाखवला तर आणखी शिवम असोसिएट पुढे जाईल, तसंच आमचं रिवा फाउंडेशन पण खूप पुढे जाईल. आणि सर्वांना मी विनंती करतो की सर्वांनी आमचं शिवम असोसिएट जॉईन करा, ॲटलिस्ट एकदा येऊन बघा फक्त काय आहे ते, त्याच्यानंतर.
अ, सबसे पहले तो मैं thanks बोलूँगा रिवा फाउंडेशन के लिए, because उन्होंने हमको एक अपॉर्चुनिटी दी। यहाँ से हम लोग बेलगाम से आए हुए हैं। जो हमारा शिवम सोसाइटी है कि पिछले नौ साल से सारी जनता की सेवा कर रहा है। पिछले नौ साल से हम लोग पूरे आर्मी पर्सन, स्पेशली इसमें आर्मी पर्सन इन्वॉल्व है, तो पूरे आर्मी पर्सन को हम लोग एक नया उस लेवल तक लेके जाने के लिए प्रयास कर रहे हैं कि एक आर्मी पर्सन जब रिटायर होके आता है तो उसको कोई एक उद्योजक नहीं होता है, उसके पास कोई सहारा नहीं होता है जीने का, वो सहारा हम लोग बन रहे हैं। और सेम उसी का चलते हुए जो हमारा रि, रि, रिया फाउंडेशन है, रिवा फाउंडेशन है, वो भी सेम वही काम कर रहे हैं। तो हमें बहुत अच्छा लगा कि हमारी तरह ही एक रिवा फाउंडेशन है, वो भी लोगों को एक उदर निर्वाह का साधन दे रहा है। तो हमें बहुत अच्छा लगता है ये सारी चीज़ करने से। तो मेरा सौभाग्य है कि जब रिवा फाउंडेशन जब ये हुआ था, फर्स्ट ईयर उन्होंने मना रहे थे दो हज़ार बाईस में, तब भी हमको यहाँ पे बुलाया था और हम लोग यहाँ पे आए थे। सो वंस अगेन हमको यहाँ पे बुलाया था, बहुत बहुत शुक्रिया और thank you. Sir hundred percent ये चीज़ जो आपने बोला है होगा। स्पेशली हम लोग रिया फाउंडेशन में आने से पहले हम लोग ऑल इंडिया तो थे ही थे, बट जैसे आपने बोला कि रिया फाउंडेशन में यहाँ पुणे में आने के बाद डेफिनेटली हम लोग ऑल वर्ल्ड के अंदर जाना चाहते हैं। और हमारी शुरुआत भी है कि हमारा ऑल वर्ल्ड के अंदर जितने भी हिंदुस्तानी फौजी भाई हमारे या फिर और कोई है जिनका जिनके पास उद्योग नहीं है, उनका हम सहारा बनेंगे। और डेफिनेटली आप सभी का प्रेम और आशीर्वाद हमको आगे ले आने के लिए सफल रहेगा।
एकदा आपण सर्व पुरस्कार्थींसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. मी विनंती करतो मान्यवरांना आपल्या हस्ते आपण या ठिकाणी पुरस्कार द्यायचा आहे. तसेच बारामतीवरून आलेले आपले सन्माननीय उद्योजक प्रकाशजी नेवसे साहेब यांना देखील या ठिकाणी आपण पुरस्कार देणार आहोत. मी या ठिकाणी विनंती करतो प्रकाशजी नेवसे साहेबांना की या ठिकाणी आपल्याला सुंदर स्टेजवर यायचं आहे. आपण तसेच या ठिकाणी शिवम असोसिएटचे पूर्ण टीम आपणास विनंती आहे, सर्व पाहुण्यांच्या हस्ते आपण संपूर्ण टीमचं या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मान करायचा आहे. आपलं रिवा फाउंडेशनच्या वतीने सहर्ष स्वागत.
पुढील सन्मान देत आहोत आणि पुरस्कार करत आहोत संपूर्ण टीमचा. रिवा फाउंडेशनच्या वतीने मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण स्टेजवर येत आहे शिल्पाजी बोरगे मॅडम. बाकीचे सर्व पुरस्कार या ठिकाणी आपला फार्मा ग्रुप मेडिकलचे सन्मान सर्व सर्व सन्माननीय मधुकरजी बच्चे साहेब यांना आपण या ठिकाणी पुरस्कार देऊयात आणि मग आपल्या कार्यक्रमाकडे वळूया. या ठिकाणी प्रत्येकाला आपण या ठिकाणी ट्रॉफी देणार आहोत रिवा फाउंडेशनच्या वतीनं. सर्व या ठिकाणी मेकअप आर्टिस्टला आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. सुंदर असा आजचा हा फॅशन शोचा जो सोहळा आहे आपण सर्वांनी उठावदार केलेला आहे. आपला सन्माननीय सुरेशजी चित्राश यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपणास विनंती करतो आपण स्टेजवर येत आहोत. मी रिवा फाउंडेशनच्या वतीनं आपलं या ठिकाणी सहर्ष अभिनंदन आणि स्वागत करतो. तसेच काळूरामजी ढोकळे सिने अभिनेते यांनाही आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार करणार आहोत.
आणि मी एक महिला उद्योजिका आहे. मी मुली व महिला यांना सक्षम करण्यासाठी अत्यंत खूप छानरित्या काम करत आहे.
आयुष्यात कोणी साथ दिली नाही तर आपली हिंमत सोडायची नाही, आपण स्वतःच्या हिंमतीने पुढे चालत राहायचं. मी विजया नितीन देशमुख, मी सॉफ्टवेअर इंजिनियर असून माझे स्वतःचे विजन नावाचे क्लासेस आहे. मी मॅथ्स आणि सायन्स शिकवते.
नमस्कार. मंगल देशा, पवित्र देशा, maharastra देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री maharastra देशा. मी कांचन सचिन नितनवरे, मी एका नामांकित कंपनीत अकाउंटंटचा जॉब करते.
नमस्कार. आरशात पाहता क्षणी आरशात पाहता क्षणी स्वतःवर भाळून जावं. छान दिसतेस असं कुणी का म्हणावं? कुणी म्हणायला हवं का? मी शिल्पा उपलांची, मी व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहे आणि अँकरिंग करते.
जिजाऊंच्या संस्कारांनी सजलेली, शिवबांच्या विचारांनी नटलेली, आज या मंचावर मी एक स्पर्धक नाही तर आत्मसन्मानाची तलवार आहे. हर संकटाला मात देणारी या भारतभूमीची लेक आहे. नमस्कार शिवसाई, सगळ्यांना नमस्कार.
मी पुष्पलता पाटील आणि व्यवसायाने मी एक अभिनेत्री आहे.
उद्योजिका आहे. अ, माझा स्वेटरचा व्यवसाय आहे. ॲज अ मॅन्युफॅक्चरर म्हणून मी काम करते. अ, माझी ओळख अजून अ, सामाजिक कार्य सामाजिक काम करण्यात सुद्धा मला आवड आहे, ते मी करत असते. आणि माझ्या पद्धतीने मी जेवढ्या महिलांना काम देता येईल माझ्या व्यवसायामार्फत ते तेवढं देण्याचं मी काम करते.
नमस्कार. श्री महान साधू मोरया गोसावी महाराज यांच्या पदस्पर्श ते पावन झालेली भूमी चिंचवड हेच आहे माझं माहेर आणि हेच आहे माझं सासर. त्याच अ, मोरया गोसावींचे सगळ्यांनी स्मरण करा. माझी ओळख करून देते, थोडासा धीर धरा. महाराष्ट्रात आहे लग्नानंतर उखाणे घेण्याची एक खूप गोड परंपरा. रिवा फाउंडेशन प्रस्तुत हा सुंदर सोहळा बघण्यासाठी जमली आहेत मंडळी सारी. विजयचं नाव घेते, मला बाई फॅशनची हौस भारी.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.